नमस्कार शेतकरी बांधवांनो, बायो organic farming या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजची तारीख आहे 7/4/2024. आज डोंगळ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि हा प्लॉट माझा घरचा प्लॉट आहे आणि याला सुरुवातीपासून मी ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस कांद्याची लागवड केली, कांदा लावला, त्यावेळेस green planet कंपनीचं पॉवर प्लांट ST नावाचं बीज प्रक्रियेचं प्रोडक्ट ह्या डोंगळ्यासाठी वापरलं. त्याच्यानंतर लागवडीच्या वेळेस बेसल डोसमध्ये भूमी पॉवर या नावाचं प्रोडक्ट वापरलं. नंतर वाढीसाठी ग्रो नायट्रोकिंग वापरलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस डोंगळा यायला लागला त्यावेळेस नायट्रोकिंग आणि ग्रोचा वापर केला. खालून पण सोडलं आणि वरून पण फवारणी केली. आज आपण शेतकरी बांधव बघू शकता, आज पूर्णपणे डोंगळा
मधमाशी बी दाखवा ना.
भरलेला आहे आणि याच्यामुळं हे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यामुळं मधमाशी ह्या प्लॉटवर चांगल्या प्रकारे आली आणि पूर्णपणे डोंगळा भरलेला आहे, होपलेला नाही आहे, अंतरी पडलेला नाही आहे, पूर्णपणे बी 100% भरलेलं आहे. रासायनिकवरती आपण ज्यावेळेस शेती करतो त्यावेळेस मधमाशी, आपण जर रासायनिकची फवारणी घेतली तर मधमाशी येत नाही, पण ग्रीन प्लॅनेटचं organic प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर आज आपण बघू शकता पूर्णपणे डोंगळा भरलेला आहे, अंतरी पडलेलं नाही, प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी भाषा आहे, तर पूर्णपणे 100% भरलेला आहे. आज आपण पूर्ण प्लॉट बघू शकता, एक नंबरचा प्लॉट बनलेला आहे. आणि हे काही दुसऱ्याचं नाही, माझ्या शेतामध्ये मी हे प्रोडक्ट यूज केलेले आहे आणि चांगला रिझल्ट आलेला आहे. आज हे आमच्या बाजू शेतकरी, काय नाव सर तुमचं?
माझं नाव <clears throat> Manoj Jadhav. मी साहेबांच्या बाजूलाच माझी शेती आहे.
अच्छा अच्छा.
तर आज मला साहेबांनी आवर्जून फोन केला की आपल्याला डोंगराचा प्लॉट बघायचा आहे आणि आपलं पॉवर प्लांटचं ग्रो, परत ब्लूम, आणखी इकडले जे आहेत तर
नायट्रोकिंग.
नायट्रोकिंग.
नायट्रोकिंग, तर हे सगळे प्रोडक्ट ह्या प्लॉटला यूज केलेले आहे आतापर्यंत. आणि त्यामध्ये आज असं वाटतंय की जसं आज एवढं कडक उन्हाळा असताना सुद्धा प्लॉटवरती सगळ्या काही गोष्टी सेटअप आहे, सगळं डोंगराची जे सेटिंग आहे, मधमाशे येऊन त्यांची जी सेटिंग झालेली आहे, तर आज त्या फ्लॉरिंग स्टेजमध्ये आज डोंगळा आहे. तर जे ग्रीन प्लॅनेटचे जे हे प्रोडक्ट आहे तर एकदम म्हणजे रिझल्ट देणारे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी आहे. आणि मला तर डोंगराच्या प्लॉटमध्ये येऊन एकदम असा आनंद झाला की आज आपण जे रासायनिक खताचा जो वापर करतो शेतकरी, आज रासायनिक खत घ्यायला जे शेतकऱ्यांना जे परवडत नाही, पोर्टेबल नाही, आज रासायनिक खताचे भाव जे गगनाला भिडले, तर शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये जादा उत्पादन घ्यावा आणि बोरसे साहेब यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभल. आणि त्यात तुम्हाला कुठलीही शंका असली, कुठल्याही कपाशीपासून अद्रक, डोंगळा, कांदा, जमिनीमध्ये जेवढे पिकं, भाजीपाला, परत जेवढे काही पिकं आपण शेतकरी घेतो, तर मला तरी असं वाटतं शेतकऱ्यांनी वेळोवेळी समजा साहेबांचा नंबर अवेलेबल तुम्हाला झाल्यानंतर तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आणि आमच्या जोडीदार आहे इथं साहेबांचे पुतणे सचिन बोरसे, तर यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे, पूर्ण मशागत हे ते सगळं केलेलं आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. परत इथं एक त्यांचे भाऊ आहे योगेश बोरसे. तर मला असं म्हणायचं आहे की आज ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहे, तर मला तरी एकंदरीत असं वाटतं की मी स्वतःहून ते सुरुवात करणार आहे आता येणाऱ्या जूनपासून.
चालेल. डोंगळा कसा वाटतो, प्लॉट कसा वाटतो तुम्हाला?
प्लॉट जो फ्लॉरिंग स्टेज जे आहे साहेब, तर फ्लॉरिंग स्टेज हे पूर्ण भरलेला प्लॉट झालेला आहे. आणि एवढं आज 41-42च्या जे टेम्परेचर वातावरणामध्ये पूर्ण सेटिंग झालेलं आहे आणि मधमाशी येऊन त्याच्यावरती पोलन व्यवस्थित करून गेली. पोलन क्रिया झाल्यानंतर सेटअप झाला प्लॉट आणि याच्यात याचा एक साथ भेटली शेतकऱ्यांना.
रासायनिकच्या तुलनेमध्ये
रासायनिक रासायनिक काहीच
रासायनिक खताच्या
आपला organic चा प्लॉट आहे.
नाही.
हां.
तुलनेमध्ये आज असं वाटतंय की नक्कीच म्हणजे आपल्या अपेक्षित उत्पादन जे आपलं उत्पादन आहे त्याच्यापेक्षाही म्हणजे धरलेल्या अपेक्षित उत्पादन नक्कीच भेटणार.
चालेल साहेब, आपण आल्याबद्दल धन्यवाद.